नमस्कार. चला, आज एक इंटरेस्टिंग पास्ट लाईफ रिग्रेशनची स्टोरी आपण बघणार आहोत आणि ह्याच्याबरोबर एक अ, खूप मोठं मिथ आहे लोकांमध्ये की अ, आत्माचं जेंडर आणि आत्माचं रिलेशनशिपबद्दल, ते पण आपण आज ब्रेक करायचा प्रयत्न करणार आहोत. तर अ, आजचं जे पास्ट लाईफ रिग्रेशनची स्टोरी आहे, हा पर्सन आहे, ह्यांना आपण दिलीप नावाने बोलवूया. हे पर्सन माझ्याकडे आलेले, साधारण त्यांचं वय ना पस्तीस अडतीसच्या साधारण होतं. त्यांच्या लग्नाला जवळजवळ अ, आठ ते नऊ वर्ष झालेली. त्यांना कळतच नव्हतं. त्यांची वाईफ खूप जास्त डिमांडिंग होती. हे म्हणत होते की माझं ग्रोथ पण झाली, सक्सेस पण झाली ती आल्यानंतर, पण त्याचबरोबर ना तिचे डिमांड वाढत गेले. ती कधीही समाधानी नसते. नेहमी म्हणत असते, बघा हे कसे करतात, बघा ते लोकं कसे करतात, बघा तिचा हसबंड ते घेऊन देतो. स्पेशली फायनान्शियल गोष्टीला घेऊन ती खूप जास्त डिझायर असायचे आणि ऑलवेज शी फील की हे ना फुलफिल करत नाही तिच्या ज्या नीड आहेत त्या. ओके, अशा टाईपचं फिलिंग होतं आणि खूप भांडणं व्हायचे. त्या- ते प्रेम पण खूप करत होते तिला, वेगळं कनेक्शन फील होत होतं, ती सुद्धा प्रेम करत होती त्यांच्यावरती. पण ह्या गोष्टी का घडतायत, असं मिसअंडरस्टँडिंग का होत आहेत, का ही समाधानी राहत नाही? त्यांनी खूप सांगितलं की तू एकदा बोलून घे मॅडमला, मे बी काहीतरी सोल्युशन भेटेल. पण अ, ती हट्टी होती थोडीशी, तर तिने काय ऐकलंच नाही म्हणजे नाही का. म्हणून मग शेवटी ते आले माझ्याकडे. ते म्हटले मी खूप जास्त प्रेम करतो बायकोला आणि मी खूप जास्त माझ्या परीने मला जमतंय तेवढं मी प्रयत्न करतो तिला अ, खुश ठेवायचा किंवा हॅप्पी ठेवायचा किंवा तिचे नीड्स फुलफिल करायचा, पण ही ना समाधानीच नसते, नेहमी रागात असते, नेहमी चिडचिड करते आणि नेहमी काय ना काय प्रॉब्लेम असतो हिला, माझ्याकडनं कंप्लेंट असतात नेहमी. सो कुठेतरी अ, मला जाणवलं की मे बी because त्यांच्या जन्मतारखेवरनं पण कळत होतं की काहीतरी अपोजिट आहे ह्यांच्यामध्ये. ठीक आहे, गोष्टी मागच्या जन्माच्या काहीतरी आहेत. कुंडलीत आपण बघितलं की आपल्याला कळतं की हे रिलेशनशिप काहीतरी मागच्या जन्मापासून रिलेटेड आहे आणि स्ट्रॉंग आहे, यांचं कार्मिक जे बॉन्ड आहे ते खूप स्ट्रॉंग आहे. तर मग आम्ही डिसाईड केलं की पास्ट लाईफ रिग्रेशन करायचं. आम्ही जेव्हा गेलो पास्ट लाईफमध्ये ह्यांच्या आणि हळूहळू जसं डीपमध्ये जात गेलो तर ह्यांनी स्वतःला एक राजा बघितला. कुठल्या तरी जन्मामध्ये हे राजा होते. ओके, खूप मोठं राज्य होतं त्यांचं, खूप पैसा वगैरे होता. ओके, आणि ह्यांना सगळ्या गोष्टी खूप नीटनेटक्या आणि व्यवस्थित लागत होत्या. ओके, सो ह्यांनी बघितलं आणि त्यांना एकच मुलगी होती. ओके, जी मुलगी होती ती ह्यांची वाईफ होती, जी या जन्मात त्यांची वाईफ आहे ती त्यांची त्या जन्मात मुलगी होती. आता लोकांना खूप प्रश्न पडतात. पहिलं तर हे पर्सन पण सांगताना म्हणजे त्यांना थोडंसं हे होत होतं की अरे असं कसं काय दिसतंय, मला काय चुकीचं तर नाही ना दिसत आहे. सो मी त्यांना काउन्सिल केलं की बघा, आत्मा जी असते ना ती तिला काही नसतं, तिचं कोणतं नातं वगैरे नसतं, काही नसतं. ती फक्त आपली रिक्वायरमेंट पूर्ण करून घेण्यासाठी Again and again different different kind of role play करत असते तुमच्या आयुष्यामध्ये, ठीक आहे. पण ते स्पेशली त्यांच्याबरोबर फक्त SoulConnection असतं, ठीक आहे. त्यांना संबंध, नाते वगैरे नसतात माहिती. तर त्यांना ते ग-, चुकीचं जे गैरसमज होती ती दूर केली आणि मग आम्ही पुढे बघितलं की ती त्यांची वाईफ होती, जी या जन्मात त्यांची वाईफ आहे. आणि ते खूप प्रेम करत होते तिच्यावरती. ते नेहमी तिला म्हणायचे, मी ना तुला कुठल्याही गोष्टीची कमी नाही पडू देणार, तू बोलायच्या आधी तू म्हणशील त्याच्यापेक्षा चांगली गोष्ट मी तुला आणून देणार. कारण खूप वर्षानंतर पण झाली होती आणि त्यांना खूप जास्त, ती झाल्यानंतर खूप जास्त फायदा झाला होता आयुष्यामध्ये. नवीन राज्य भेटलं होतं, समथिंग समथिंग लाईक that असं काही झालं होतं. पण ह्यांनी ना तिला वचन दिलेलं, म्हणजे ते जन्मताच, की हिच्यामुळे माझ्या आयुष्यात एवढी खुशी आली, एवढं सुख समृद्धी आली, हिला मी कधीच काही कमी नाही पडू देणार, जमलं तर मी नेहमी हिला खुशी खुशीत ठेवेल, नाही का, कधीही आयुष्यभर किंवा त्याच्या पुढे पण मी नेहमी हिच्या सोबत राहील, अशा टाईपचं त्यांना वाटत होतं की हिच्या खुशीचा सगळं, अ, जिम्मेदार मी आहे, ओके, रिस्पॉन्सिबल मी आहे, कारण हिने खूप मोठी खुशी दिली आहे मला. त्यावेळेला ते खूप जास्त खुश होते. तर ह्यांनी नकळत त्या सोलला कुठेतरी, अ, हे देऊन टाकलं. आणि ना हे प्रत्येक वेळी बोलायचे, जेव्हा काही चांगलं व्हायचं, तिचा बर्थडे व्हायचा, मी खूप खुश ठेवणार आहे तुला, मी तुला नेहमी खुश ठेवणार आहे, मी आहे, मीच आहे सगळं. त्यांनी ना शेवटी तिचं, अ, लग्न वगैरे पण नाही लावून दिलं, because त्यांना वाटत होतं की ही लग्न करून बाहेर जाईल, मग ही खुश राहणार का नाही. खूप जास्त ऑब्सेशन असं म्हणतो ना, त्या काइंड ऑफ कनेक्शन होतं त्यांचं त्यांच्या मुलीबरोबर. आणि त्यामुळे तिचं ते एक गोष्ट इनकम्प्लीट राहिली. आणि फुल तिने एक्सपेक्टेशन वडिलांकडनंच ठेवली की जे आहे ते वडीलच आहेत जे करून देणारे, अशा टाईपचं. असं करत करत वडिलांचा मृत्यू झाला. मग तोपर्यंत हिचं वय थोडंसं वाढलेलं होतं, त्यामुळे हिला पण कधी लग्न वगैरे करायला भेटलंच नाही. राज्य वगैरे सांभाळलं तिने, तिचं पण असंच मृत्यू झाला. पण कुठेतरी हिच्या मनात होतं की पप्पांनी मला वचन दिलेलं की ते नेहमी मला खुशीत ठेवतील, ते नेहमी माझं देखरेख करतील, पण मला इनकम्प्लीट सोडून गेले, मला लग्न पण नाही करू दिलं. ह्या सगळ्या गोष्टी ना एकत्र, अ, हे झाल्या, ओके. आणि ते सोल कॉन्ट्रॅक्ट असं बनवलं गेलं हिच्याकडनं, त्या सोलकडनं, की हा माणूस आहे, हा ह्याच्यामुळे मला हे सुख नाही भेटलं, म्हणून मला हाच तो माणूस आहे जो मला सुख देणार आहे. ते जे मॅरिड लाईफचं सुख नाही भेटलं आणि जे समाधान नाही भेटलं ते, प्लस बाकीच्या जे वादा होता त्यांचा, जे काही त्यांनी, अ, हे केलेलं होतं, अ, सांगितलेलं होतं त्या मुलीला की मी नेहमी तुला खुश ठेवणार आहे, तू मागशील त्याच्यापेक्षा चांगल्या गोष्टी आणून देणार आहे, त्या गोष्टी तर होत्याच. त्यामुळे ह्या वेळेला तो सोल कॉन्ट्रॅक्ट असा रिव्हील झाला की हिनी, या मुलीनी जन्म घेतला आणि त्यांच्याबरोबर लग्न केलं, ओके, because ते फुलफिल करायचं होतं. आणि हिनी कधी दुसऱ्या माणसाला त्या दृष्टीने बघितलंच नव्हतं. तिला जे काही होते, जे कोण होते ते वडीलच होते, because ते एकदम क्लोज होते तिच्या, असं बघितलं जातं. त्यामुळे मग या जन्मात त्यांच्याबरोबरच, म्हणजे वडील नव्हते तिचे. या जन्मामध्ये तिचा नवरा बनून आला, तिचे जे मागच्या जन्माचे वडील होते ते, आणि त्या दोघांचं लग्न झालं. पण त्यामुळे आता काय झालं, ह्या मुलीच्या म्हणजे ह्या फिमेलच्या अपेक्षा त्या खूप जास्त असायच्या, जशा वडिलांकडनं असायच्या. वडील त्यावेळेला तर राजकुमार होते, राजा होते, त्यामुळे ते फुलफिल करू शकत होते. पण आत्ताच्या वर्ल्डमध्ये ह्या गोष्टी करणं तर पॉसिबल नाही आहे ना. मग आम्ही पास्टमध्ये गेलो आणि पास्टमध्ये जाऊन त्यांचं Healing केलं की बाबा ह्या गोष्टी अशा पॉसिबल नाही आहेत, जे काही होतं ते वादा किंवा जे काही होतं ते सगळ्या गोष्टी तिथपर्यंत होता है ना. आता तुम्ही एक हजबंड वाईफ आहात, आता तुम्ही ह्या या शरीरामध्ये आहात, हे दिलीप आहेत, हे तुम हे हजबंड आहेत, म्हणजे ना तुझे, त्या सोलला समजून सांगितलं आम्ही. आणि त्यांच्यामध्ये जो कॉर्ड कनेक्टेड होता तो कॉर्डला कट केला आम्ही. आणि त्या निगेटिव्हिटीपासून जे काय वचन किंवा जे काही आपण म्हणतो ना असं, मी ना तुला आयुष्यभर नाही सोडू शकत, मी नेहमी तुझ्याबरोबर राहणार, ह्या गोष्टी आपण सहजच बोलून जातो, पण त्या गोष्टी अशा करून फॉलो करत राहतात आपल्याला जन्मानुजन्म, आपण न कळत असं बोलून जातो. म्हणून भगवद्गीतामध्ये सांगितलं गेलंय की डिटॅचमेंटमध्ये राहा, खूप जास्त अपेक्षा कुणाकडनं ठेवू नका. आणि अपेक्षा ठेवायचीच आहे तर तुम्ही परमात्मापासून ठेवू शकता, because ultimate destination तर तेच आहे ना, तुम्हाला तिथे जायचं आहे, तर त्याच्याकडे जाऊन तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी भेटतील. एक माणसाला कधी ना कधी कुठे ना कुठे लिमिट असतंच, तो किती तुम्हाला साथ देणार आहे किंवा किती तुमच्यासाठी काय करणार आहे ना, आणि किती केलं तरी ते कमीच राहणार आहे, ठीक आहे. कारण समाधान तर तिने कधी मांडलंच नव्हतं ना, हे गोष्ट राहिली माझी, ही गोष्ट राहिली, पप्पा एवढं लवकर गेले, मला हे नाही दिलं, मला हे नाही दिलं, ह्या गोष्टी राहिल्या तिच्या आतमध्ये. त्यामुळे ते आता असं ओपन अप झालं, या गोष्टी उलगडल्या. ते पण खूप जास्त शॉक होते की अरे बापरे, मी हे काय बघितलं अशा टाईपचं. पण त्यांना कळालं, कुठेतरी एक्सेप्टन्स आला. आम्ही Healing केली त्यांची आणि त्या सोलची पण, जे जे दोघांमध्ये ते कॉन्ट्रॅक्ट किंवा जे कॉर्ड कनेक्टेड होतं, कॉर्ड कटिंग म्हणतात त्याला, आम्ही ते निगेटिव्हिटीचा कॉर्ड किंवा ते अपेक्षेचा कॉर्ड है ना, ओव्हर अटॅचमेंटचा कॉर्ड जो ह्यांच्याकडनं तिच्याकडे बांधला गेलेला होता, ते सगळं आम्ही कट केलं आणि गोष्टी हील केल्या थोड्याशा. आणि मग जाऊन ह्या दोघांचा आता जवळजवळ तीन महिने झाले या गोष्टीला, आणि आता रिलेशनशिप दोघांचं थोडंसं बरं आहे, भांडणं वगैरे कमी होतात. त्या फिमेलला पण शेवटी मग ती बोलली माझ्याबरोबर, तिने रिग्रेशन वगैरे नाही करवलं, पण मी तिला कन्सल्ट केलं, काउन्सिल केलं आणि त्यानंतर ती थोडीशी शांत आहे आणि आता अंडरस्टँडिंग आहे तिच्यामध्ये की ओके ठीक आहे, या गोष्टी अशा होतात, मला ओव्हरकम करावं लागेल, मला शांत व्हावं लागेल असं. तर अशा प्रकारे कुठलाही कुणाला वादा वगैरे करताना किंवा आपल्या स्वतःच्या मुलांबरोबर पण तुम्ही खूप जास्त ओव्हर अटॅच होऊ नका, है ना. एक त्यांचं त्यांना फ्रीडम द्या, त्यांचं त्यांना जगू द्या. मी हे करेल तुझ्यासाठी, मी ते करेल, मी एम्पायर उभा करेल. तुम्हाला काय माहिती ना तुमच्याकडे किती आयुष्य आहे. आणि मुलं ती गोष्ट खूप डीपली घेतात आतमध्ये की हां पप्पांनी झालं ते करणार, है ना. सो हे नाही व्हायला पाहिजे, ह्या गोष्टीचं खूप जास्त लक्ष द्यायला पाहिजे, because हे कुठल्या पद्धतीने ओपन अप होणार आणि कसं आयुष्यावरती तुमच्या असर टाकणार तुम्हाला नाही कळणार. ठीक आहे. हे सोलची दुनिया खूप जास्त सेन्सिटिव्ह असते. सोल खूप जास्त सेन्सिटिव्ह असते. गोष्टी बोलल्या ना ते लिटरली घेते, म्हणजे मॅनिफेस्ट होतात त्या गोष्टी. त्यामुळे खूप विचारपूर्वक बोलायला पाहिजे. काहीही बोलताना तुम्हाला कधीही खूप कॉन्शियसली, खूप समजूतदारीने ह्या गोष्टी करायला पाहिजे, because असं ओपन अप होऊ शकतात त्या गोष्टी. ओके, नमस्ते.